मध्ये सर्वांना स्वागत आहे. आज मी मोठ्याने बोलणार, नम्रता बोलणार. <laughs> तर जय शिवराय सर्वांना. या लवकर लवकर लाईव्हला. पहिल्या आंघोळीची पण हार्दिक शुभेच्छा. गुडगुड पोटात होते का होते काय माहिती.
का होते कळते.
हं? का? <laughs>
चला या लवकर लवकर, काय होतंय?
कुठे गेले आज फिरायला गेलेत काय सगळे?
नाही, अचानक हमला करणार आहेत.
या लवकर लवकर लाईव्हला. बघा ना, मेहंदीचं कोण आणून ठेवलेलं आहे. हाय, आलेत आलेत आलेत. मी वाट पाहत होतो दादा वहिनी लाईव्हला कधी येतात. नाही दादा, बाळच लवकर झोपलं नाही आणि ती लयच किरकिरी करायला लागले खरंच. त्यामुळं त्याला आधी झोपवलं, मग त्यानंतर चालू लाईव्हला. लय वेळेवाणी करायला लागले ते. एवढा त्रास देतो ना, काय सांगावं आता तुम्हाला. फार नाकात दम आणून ठेवलाय त्याने. <laughs> आणि दोघं आले, दोघांनी लाईक केलं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. असंच सपोर्ट राहू द्या तुमचं सर्वांचं. करा लवकर लवकर कमेंट.
आज दोघात दोघाच वर येणार आहे नाही काय आज?
असं बोरिंग वाटतं खरंच. काय माहिती. आता झाले किती तिघ जण. हे तर बघा हो, काय झालं कानाखाली. हां.
पिंपल असणार आहे.
दवा.
आता डोळ्याची सूज उतरली वाटतं. मग अशी एवढा लाल डोळा झालता आणि लय सुजलं होतं डोळा. मी काल तुमच्या लाईव्हला नाही आल्याबद्दल क्षमा.
समा असावी.
नाही हो दादा, तसं नाही आहे वहिनी.
काल आलते ना लाईव्ह?
हो आलते की वहिनी आलत्या. वहिनी चॅटिंग करत होता. करा लवकर लवकर मेसेज, तुम्हीच एकट्यात करतात. अहो खरंच खूप डोळ्याला त्रास व्हायला लागला, त्यामुळेच आहे ना ते अक्षर येतं ना अक्षर, ते दिसतच नाही लवकर मला.
हे राहून दे.
खरं तर वाचायला काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म. त्यांना मोर्चाला पण आपण क्लिअर दिसतो ना. कस काय झिप्र केस. काल कोण
<laughs>
चट्टी केलं?
वहिनी वहिनी होत्या लाईव्हला.
काय नेमकं दिवसेंदिवस लेस कमी होत चालले अश्विनी आपले रिच.
हं, राहू दे आता काय करावं.
अगं भांगीत कुंकू लाव.
अगं मला एक नाही तर एक काम सांगते, एवढं काम करू करून वैतागले ना खरंच मी.
हो.
हो का? हो हो वहिनी आलत्या लाईव्हला.
जा लावून ये मग. गेली कुंकू लावाय. चला बोला बोला काहीतरी बोला. आज काय झोपले काय नऊ वाजता सगळी? कुणी या नाही.
नाकावरच काढते, थांबा.
थांब बाई.
काढू का चित्र? चित्र काय काढू हो?
तुम्ही त्यांच्या बरे बोलते का?
नाही, तुम्ही आहेत ना बोलायला.
बावटवाणी केल्याने लय राग येतो.
अहो किती दहा पंधरा मिनिटं पण लागायची नाही तर.
हा.
हा काय हा
दा तू कशी वहिनी केली, वहिनीला पटका पण फोडता येत नाही.
म्हणजे?
हा, फटाका पण अं, फोडता येत नाही.
अहो ती माझी ऍक्टिंग होती, ऍक्टिंग दादा.
काय ऍक्टिंग नाही जुळत त्याला, शिकवावं लागतं. असं कर तसं कर.
खरं का?
हम्म.
बरं बरं. आता स्वयंपाक सुद्धा ह्यांनी जेव्हा काय काय सांगायचं म्हणजे टाकायचं ते कालवणामध्ये किंवा चपातीमध्ये काय काय ऍड करायचं असतं, तुमच्याकडूनच विचारून घ्यायचं. तुम्ही शिकवा मला. आता मी निवांत बसणार, तुम्ही जेव्हा सांगणार तेव्हा करणार. <laughs>
बरं, आज झोप का येऊन आली?
भाजी भाजीमध्ये काय काय ऍड करायचं असतं ते बी सांगायचं तुम्ही. मला सगळं सांगावं लागतं ना, मग असं करायचं. बरोबर आहे का नाही दादांनो? दाजींची साईड घ्यायची नाही. <laughs>
काय बोलते तुला तरी कळते का?
तुम्ही खूप हुशार. प्रत्येक गोष्टीला मला येडायचं मग काढायचं म्हणजे काढायचं.
हम्म. सम समृद्धी वाईब्स, तुम्ही दोघे एकत्र खूप छान दिसता. हो का?
धन्यवाद ताई.
धन्यवाद.
हाय.